मालवण नगर परिषदेला जास्तीत जास्त नगरोत्थानचा निधी आणणार असा निर्धार आमदार Nilesh Raneंनी केलाय. नारळी पौर्णिमेला सागराला श्रीफळ अर्पण केल्यानंतर आमदार Nilesh Rane बोलत होते.
आज आपण सगळे इकडे शिवसेनेच्या वतीने हा जो कार्यक्रम पहिल्यांदाच इथे राबविला जात आहे. आपण सामंत साहेब मागच्या वर्षी बीजेपीमध्ये असताना तो मंडपही आपलाच आहे, तिथेही आपण आचरेकर साहेब डोकं हलवत आहेत, आपल्यालाही माहिती आहे की तिकडेही आपण त्या गोष्टीची सुरुवात केली होती.
तसेच या ठिकाणी
आणि म्हणून हे फार मोठा सण आपल्या या मच्छीमार बांधवांसाठी, आपल्या मालवणकरांसाठी असतो.
मालवण शहरातील ड्रेस मेकर रेशमा आर्टच्या उद्योजिका रेश्मा ताई खंदारे मार्लेकर इथे आल्या, त्यांचं देखील आम्ही सहर्ष स्वागत करत आहोत.
आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देत असताना ज्याचा उल्लेख आता सन्माननीय सामंत साहेबांनी केला, सभागृहातून या किनारपट्टीसाठी आचरेकर साहेब जेवढा निधी आणता येईल, मागच्या 10 वर्षामध्ये 10% येणार नाही, आला नाही, एवढा निधी 100 पटीने इथे आणण्याचा माझा प्रयत्न. हा सगळा किनारपट्टीचा भाग संरक्षित करताना त्याच्यामध्ये मच्छीमारांचा विषय असू दे, संरक्षण बंधाऱ्याचा विषय असू दे, आणि आपल्याला सगळ्यांना आनंद आहे या गोष्टीचा की जेव्हा बजेटचं भाषण झालं, आचरेकर साहेब, तेव्हा पहिल्या 5 मिनिटामध्ये बजेटच्या भाषणामध्ये सन्माननीय अर्थमंत्री अजितदादा पवारांनी मालवणचा उल्लेख केला आणि 158 कोटीचा निधी बजेटच्या भाषणातून तरतूद झालेली आहे. हेड जेव्हा बाकीचे जेव्हा येतील तेव्हा येतील, पण स्वतःच्या मुखातून काढलेलं वाक्य 158 कोटीचा पहिल्या 5 मिनिटामध्ये हा एवढा मोठा मान या महायुती सरकारने आपल्याला दिल्याबद्दल मी महायुती सरकारचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आजच नगरोत्थानच्या हेडखाली आपल्याला 54 लाखाचा निधी हा वर्ग झालेला आहे.
सन्माननीय माजी आमदार वैभवजी नाईक यांचं देखील आम्ही सहर्ष स्वागत करत आहोत. आमचे मित्र महादेव खोबरेकरजी, माजी आमदार ज्येष्ठ नेते, मच्छीमार समाजाचे नेते प्रफुल्ल उपरकर हे देखील इथे आले, त्यांचं देखील सहर्ष स्वागत.
हा 54 लाखाचा निधी जरी आता वर्ग झाला असेल तरी आपण इथे थांबायचं नाहीये. आपण मॅक्सिमम, जसं मी माझ्या भाषणामध्ये बोललो होतो, नगरोत्थान निधी त्या त्या नगरपंचायतीला, त्या त्या नगर परिषदेला, इथे काही तीर्थक्षेत्र असतात, आपलं पर्यटन क्षेत्र आहे, तर त्या क्षेत्राला कसा आपल्याला नगरोत्थानचा निधी वाढीव मिळेल याच्यासाठी माझा प्रयत्न आहे. 54 लाखावर मी थांबणार नाही, अधिक हा निधी वाढावा, मिळावा.
या ठिकाणी आपण
येणारे बजेट म्हणजे एका वर्षाचं बजेट असतं.
लकी ड्रॉ कुपन देत आहोत, ते सर्वांनी घ्या आणि बक्षीस लकी ड्रॉ कुपन देणार आहोत.
पुरवणी मागण्या आताच 57,000 कोटीच्या झालेल्या आहेत. लवकरात लवकर हा निधी आपल्याला मिळावा याच्यासाठी मी या व्यासपीठावरून आपल्याला शब्द देतो. सर्वात जास्त नगरोत्थानचा निधी जर जेव्हा कधी मिळाला नव्हता तो ह्या 5 वर्षाच्या कार्यकाळात मी आणून दाखवीन, एवढं मी तुम्हाला आज शब्द देतो. आपण सगळे एवढ्या मोठ्या संख्येने इकडे जमलात. नारळी पौर्णिमेच्या आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.